जालन्यातील सामाजिक कार्यकर्ते शेख नजीर यांची शिवसेना शहर उपाध्यक्षपदी निवड. शेख नजीर म्हणजे माझ्या भात्यातला एक बाण, माजी मंत्री अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. आज रोजी जालन्यातील सामाजिक कार्यकर्ते शेख नजीर यांची शिवसेना शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. शिवसेनेचे उपनेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते हे नियुक्ती करण्यात आली आहे. शेख नजीर हे एक कर्मठ शिवसैनिक आहे. शेख नजीर हे कोणाच्या मोहताज नसून माझ्या भात्यामध्ये अनेक बाण आहे, त्यातलाच हा एक बाण म्हणजे शेख नजीर, अशी प्रतिक्रिया यावेळी बोलताना शिवसेनेचे उपनेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, विष्णू पाचपुले, आत्मानंद भगत, शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा प्रमुख शेख जावेद, अल्पसंख्याक विभागाचे शहर अध्यक्ष जफर खान यांच्यासह आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शेख नजीर यांची शिवसेना शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. शेख नजीर यापूर्वी शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे उपजिल्हा प्रमुख होते. मात्र यावेळी शेख नजीर यांची शहर उपाध्यक्षपदी निवड झाल्याने शेख यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. ठिकठिकाणी शेख नजीर यांच्या स्वागतही करण्यात येत आहे. आजही बसस्थानक परिसरात शिवसेना कार्यालयासमोर फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आले. यावेळी मेघराज चौधरी, बिलाल सौदागर, असलम बेग, अड्डूभाई, शेख जावेद, आरिफ बेग, युवराज सिरसाट, शेख जिल्लू, आवेज भाई, जावेद खान, शेख अरमान, शेख शाहरुख, एस डी राज, शेख सोहेल, सिद्दीक अहमद, विष्णू हिवाळे, शेख समीर, विक्की खंदारे, शेख सलमान, आशिष जाधव, शेख मुबीन, शेख नदीम, सागर विरशीद यांच्यासह आदींची उपस्थिती होती. बासित बेगसह bureau report, global news Marathi twenty four, Jalna.
Jalna शहरामध्ये अ, शहर प्रमुख विष्णू पाचपुले आणि जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं कामाला सुरुवात झालेली आहे. चौदा प्रभागाचा संपूर्ण दौरा शहर प्रमुखांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये अभिमन्यू असेल किंवा घुगे असतील किंवा शहराचे सर्व पदाधिकारी असतील, सर्वांनी गणेशदादापासून तर सर्व पदाधिकाऱ्यांनी अत्यंत चांगला प्रभाग अ, पूर्णपणे छानून काढलेला आहे. त्यामध्ये अ, नियुक्त करण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. विष्णू पाचपोलेने शिफारस केली की नजीर भाईला आपण उपशहर प्रमुख पदावरती घेतलं पाहिजे आणि नजीर हा अत्यंत कर्मठ, सच्चा आणि ताकदीचा आमचा हा कार्यकर्ता आहे. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की माझ्या भात्यामध्ये अनेक बाण आहेत, त्यातला एक बाण नजीर भाई सुद्धा या ठिकाणी आमच्या भात्यातला बाण आहे आणि अत्यंत कर्मठ असा एक आमचा कार्यकर्ता आहे. अं, खरं तर अगोदरच त्याला हे पद मिळायला पाहिजे होतं, परंतु थोडा उशीर झाला. पण तरी नजीर हा कोणत्या पदाचा मोहताज नाही. नजीर स्वतंत्र अस्तित्व ठेवणारा आमचा हा कार्यकर्ता आहे, लोकसेवा करणारा कार्यकर्ता आहे, लोकांच्या काम करणारा कार्यकर्ता आहे, कर्मठ कार्यकर्ता आहे. त्यामुळं निश्चितपणे या पदाला न्याय नजीर देईल अशा प्रकारचा आशावाद माझ्या मनामध्ये आहे.